लोहगाव येथे अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी थांबलेल्या गुन्हेगाराला विमानतळ पोलिसांनी पकडून त्याच्याकडून 3 लाख रुपयांचा 12 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. विमानतळ पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की लोहगाव कर्मभूमी नगर येथे एक जण गांजा घेऊन थांबला आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून अखिलेश मंडल याला पकडले. त्याच्याकडील कापडी पिशवीची झडती घेतली. त्यामध्ये 3 लाख रुपयांचा 12 किलो गांजा आढळून आला. अखिलेश मंडल याच्यावर विमानतळ पोलीस ठाण्यात NDPS act खाली गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे आशालता खापरे, पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, दादासाहेब बर्डे, योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, हरिप्रसाद पुंडे, लालू करे, शंकर वाघुले यांनी केली आहे.